पूर्ववैमनस्यातून नंदूरबार शहरात दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. रात्रीच्या वेळी या दोन गटात तुफान राडा झाला, ज्यामध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या हाणामारीत लाठ्या काठ्यांचा वापर करून दोन्ही गट एकमेकांच्या अंगावर धावूनही गेले आहेत. पोलीस घटनास्थळी पोहोचले तसे या सगळ्यांची पांगोपांग झाली. घटनास्थळावरून सगळे जणांनी पळ काढायला सुरुवात केली, मात्र पोलिसांनी सगळ्यांची धरपकड सुरू केली आहे. पहा.
लाठ्या काठ्यांनी मारहाण, दोन गटात तुंबळ हाणामारी, दोन गटात राडा, पोलिसांमुळे खोडा. रात्रीच्या अंधारात दंगलखोर दारात, तक्रारदार पोलिसात, आरोपी फरार, कॅमेऱ्यात कैद हाणामारीचा थरार. पूर्व वैमनस्याची आडकाठी, दोन गटांनी उगारली लाठीकाठी. हा व्हिडिओ निरखून पहा, घटनास्थळाचा आहे. रात्रीच्या अंधारात भर रस्त्यात जिथं राडा झाला त्या ठिकाणची दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हिडिओ नीट बघा. घटनास्थळी काही माणसं दिसतायत, पोलीसही आहेत. व्हिडिओवरून अंदाज येतो की या ठिकाणी काहीतरी घडलंय बिघडलंय. जिथे उपस्थित असणाऱ्या काही जणांच्या हातात लाठ्या काठ्या आहेत. रस्त्यावर नीरव शांतता आहे. पोलीस घटनास्थळाचा पंचनामा करतायत. या ठिकाणी एक अप्रिय घटना घडली आहे, ज्यानं शहराची शांतता भंगली आहे. दिनांक 18 मार्च 2019, रात्री 12 वाजताची वेळ. ठिकाण महाराष्ट्र व्यायामशाळा नंदूरबार. घटना नंदूरबार शहराच्या महाराष्ट्र व्यायामशाळा परिसरात घडली. रात्रीची वेळ होती. रस्ता सुनसान होता. रस्त्यावर वर्दळ कमी होती. अचानक मारा मारा असा आवाज ऐकू येऊ लागला. गर्दी जमली. दोन गट लाठ्याकाठ्या घेऊन एकमेकांवर तुटून पडले. एकमेकांना शिवीगाळ करू लागले. आज खेळ खल्लास असं कुणीतरी म्हणाला आणि तुंबळ हाणामारीला सुरुवात झाली. यातच कुणीतरी 100 नंबरवर पोलिसांना फोन फिरवला आणि सायरन वाजवत पोलिसांची एंट्री झाली. पोलीस येण्यापूर्वीच गावगुंडांनी तिथून पळ काढला आणि सगळे क्षणात फरार झाले. आता ही हाणामारी का झाली याचं कारणही तितकंच संतापजनक आहे. बोललं जातंय की पूर्व वैमनस्यातून दोन गटात ही तुंबळ हाणामारी झाली आहे. या हाणामारीला राजकीय गंध आहे, कारण भाजप नगरसेवक आनंद माळी या हल्ल्यात जखमी झाले. नंदुरबारच्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी त्यांची जबानी घेत काही जणांना ताब्यात घेतलंय. ही मारामारी का झाली आहे, दोन गटात नेमका काय वाद होता याचा पोलीस तपास करतायत. सध्या राजकीय वारे वाहू लागलेत. आचारसंहिता देशभरात लागू झाली आहे, त्यामुळे हा हल्ला सध्या चर्चेचा विषय बनला आहे. Bureau report, TV9 Marathi, Nandurbar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.